बेस्टचं आणि या मुंबई मेट्रोचा नेमका काय बरं संबंध आहे?
होता. बॉम्बे सेंट्रलला ऍक्च्युअली त्याचं मोठं कार शेड राहणार होतं.
बरोबर. मेट्रो रेल्वेचं हे जे काम आहे त्याचा सर्वात पहिला प्रस्ताव जो आला त्याला आता तब्बल 67 वर्ष झाली आहेत. ही जी लाईन आहे, नियोजन अशा पद्धतीने केलेलं होतं, पूर्व आणि पश्चिम असे मुंबईचे जे दोन भाग आहेत जोडले गेले होते.
जपानची एक टीम, त्यांनी जवळजवळ ते 6 आठवड्यामध्ये तो पूर्ण अहवाल तयार केला होता. मुंबई शहरातल्या वेगवेगळ्या ठिकाणाला भेटी देऊन बोरिंग मशीननी होल घेऊन मातीचा सर्वे करून त्याचा तो अहवाल त्यांनी तयार केला होता.
ठाकूरद्वारचं जे स्टेशन आहे एकावर एक असा रेल्वे मार्ग होता, म्हणजे इथे डबल डेकर मेट्रो मार्ग अस्तित्वात होता. नमस्कार, मी विनायक परब घेऊन आलोय Loksatta.com gosht mumbaichi पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये आपण मुंबईच्या अत्याधुनिकतेचा शोध घेतला. ज्या ज्या वेळेस आपण मुंबईची अत्याधुनिकता असं म्हणतो त्या त्या वेळेस आत्ताच्या पिढीच्या नजरेसमोर मुंबईचं सध्या सुरू असलेलं मेट्रो रेल्वेचं कामच येतं आणि ही जी भूमिगत रेल्वे आहे ती मुंबईकरांच्या औत्सुक्याचा विषय झाली आहे. आत्ताच्या पिढीला मात्र असं वाटतंय की गेल्या 9 ते 10 वर्षांमध्येच हा मेट्रो रेल्वेचा प्रकल्प आलाय, त्याच्यावर काम झालंय आणि मेट्रो रेल्वे अस्तित्वात येते. परंतु मित्र, हे असं नाहीये बरं का. मेट्रो रेल्वेचं हे जे काम आहे त्याचा सर्वात पहिला प्रस्ताव जो आला त्याला आता तब्बल 67 वर्ष झाली आहेत. पण कोणी दिला होता हा प्रस्ताव? कोण होतं या प्रस्तावाच्या मागे? कोणती व्यक्ती होती? कोणते अभियंते होते? आणि कोणी हे सगळं काम केलं होतं? आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे आता आपण माझ्या मागच्या बाजूला पाहत आहे की इथे best बसची मॉडेल्स आहेत, जी खूप जुनी मॉडेल्स आहेत. आणि मग मेट्रोच्या या प्रकल्पाबद्दल बोलण्यासाठी मी आज या बेस्टच्या संग्रहालयामध्ये का आलोय? बेस्टचं आणि या मुंबई मेट्रोचा नेमका काय बरं संबंध आहे आपण समजून घेणार आहोत याच भागामध्ये. मुंबईच्या मेट्रोचा इतिहास ज्या ज्या वेळेला लिहिलं जाणार आहे त्या त्या वेळेस एक नाव 100% येणार आहे आणि ते म्हणजे प्रभाकर ग पाटणकर. हे बेस्टचे उपमहाव्यवस्थापक होते आणि म्हणून आज आपण इथे आहोत. कारण हा प्रकल्प ज्या वेळेला सुरुवातीस आला त्यावेळेस 60च्या दशकामध्ये असं ठरलं होतं हा प्रकल्प जो आहे हा best म्हणजे आपली BST ही राबवणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून सर्व सुरुवात झालेली होती. तर मित्रहो, आपण पहिल्यांदा पाटणकर साहेबांच्या संदर्भातली थोडी माहिती समजून घेऊयात आणि त्यासाठी आज माझ्यासोबत आहेत अंबादास गर्जे, जे या बेस्टच्या संग्रहालयाच्या संदर्भातलं मार्गदर्शक म्हणून काम पाहतात. तर अंबादासजी, आम्हाला सुरुवातीला असं सांगा की पाटणकर साहेब कोण होते, त्यांचं महत्वाचं योगदान या संपूर्ण प्रकल्पामध्ये नेमकं काय आहे?
पाटणकर साहेब आमच्याकडे एक सुरुवातीला एक चार्ज इंजिनियर होते आणि खूप हुशार व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या अभ्यासवृत्तीमुळं खास त्यांची त्या प्रोजेक्टवर त्या काळी नियुक्ती झाली होती. त्यांनी सर्व स्वतः स्वखर्चातून 1955ला त्याच्यातून स्टडी केला होता आणि ते चार्ज इंजिनियर नंतर ते मागवून आमच्याकडे उपमहाव्यवस्थापक पदापर्यंत त्यांचे हे झालं होतं. दिल्लीचे याच्यामध्ये खूप अपघात होत होते आणि ती खूप जी सेवा आहे तिथली वाहतूक हे संस्था आहे ती अपघात आणि तोट्यात जात असल्यामुळे त्यांना इकडून best उपक्रमाच्या याच्यातून तिथं प्रतिनियुक्तीवर पाठवण्यात आलं होतं.
आम्हाला असं कळलंय की बेस्टच्या आपल्या या संग्रहालयामध्ये ही जी जुनी मेट्रो आहे, म्हणजे जुना जो मेट्रोचा प्रकल्प आहे ज्याला सबवे रेल्वे असं म्हणतात, तर त्याच्या संदर्भातले मॅप्स उपलब्ध आहेत, त्याच्या संदर्भातले नकाशे उपलब्ध आहेत. तर त्यावरून आपल्याला काय लक्षात येतं की ही जी मेट्रो आहे ही कुठून कुठे जात होती, कशा प्रकारे कोणते मार्ग जोडले गेले होते, याबद्दल आपण सांगा.
त्या मेट्रोचं काम होतं हे दोन टप्प्यामध्ये होणार होतं, तर त्याचे ते दोन टप्प्याचे मॅप आहेत. परत तत्कालीन जे स्टेशनचे डिझाईन आहे, परत जे अंडरग्राऊंड हा जो अंडरग्राऊंड जो प्रोजेक्ट होता त्याचे जे सिव्हिल वर्कची डिझाईन आहे, परत अंडरग्राऊंड जे ड्रेनेज लाईन, पर्जन्य लाईन, परत जे हे होते सिग्नल यंत्रणा होती त्याचे ती लाईनचे सुद्धा आमच्याकडे जवळजवळ 4 मॅप आहेत आणि त्याचे ते डिझाईनचे बुकलेट सुद्धा आहेत. आणि ज्या वेळचा जो जपानची टीम आली होती त्यांचा अहवालाचा सुद्धा आमच्याकडे तो ओरिजिनल अहवाल आहे.
पण साधारणपणे हा मार्ग कुठून सुरू होता, कुठे जात होता, आणि मला असं वाटतं की दोन वेगवेगळ्या लाईन्स होत्या, तर त्याही बद्दल आपण सांगा.
साधारणतः हा मार्ग जे आताचं आपलं सचिवालय म्हणजे विधान भवन आहे तिथून तो त्या बेलाटपेर म्हणून असा तो क्रॉस होऊन छत्रपती शिवाजी महाराज आताचं त्यावेळेचं ते बोरी बंदर, तिथून तो क्रॉस होऊन असा बेलाटपेरच्या तिकडून वळसा होऊन गिरगाव मार्गे जाऊन बॉम्बे सेंटरला जाणार होता. बॉम्बे सेंटरला ऍक्च्युअली त्याचं मोठं कार शेड राहणार होतं आणि तिकडून परत दुसरी तीच लाईन अशी इकडून क्ले रोड, जे जे हॉस्पिटल, पायधोनी होऊन असा त्याचे असे दोन याच्यामध्ये टप्प्यामध्ये होणार.
बरोबर.
आणि पहिले म्हणजे हे दोन टप्पे होते आणि नंतरची जो तो सेकंड जे पार्ट होते जे बॉम्बे सेंटर पासून तर इकडे माहीम आणि दुसरा सेंटर तो याच्यामध्ये कव्हर करणार होता. म्हणजे
सर्वात महत्वाचं असं आहे मित्र की ही जी लाईन आहे त्याचं आरेखन किंवा त्याचं नियोजन अशा पद्धतीने केलेलं होतं की त्यामुळे पूर्व आणि पश्चिम असे मुंबईचे जे दोन भाग आहेत हे दोन्ही भाग जोडले गेले होते. आणि मुंबईच्या संदर्भात आजही आपण पाहतोय की मुंबईकरांची सर्वात मोठी समस्या जी आहे ती पूर्व आणि पश्चिम हे दोन्ही भाग जोडले जाणं हीच सर्वात मोठी आणि महत्वाची समस्या आहे. आणि या पहिल्या मेट्रोमध्ये हे दोन्ही भाग जोडले जात होते. म्हणजे तुम्ही आता सांगितलं तर 57 सालचा अहवाल आहे, आपल्याकडे मॅप्स आहेत, पण ही नेमकी कल्पना आली कुठून आणि कशावर त्या पद्धतीने काम केलं गेलं?
ही जपानच्या धर्तीवर तिथल्या ज्या अंडरग्राऊंड रेल्वेचा आमचे जे पाटणकर साहेब आहेत ते खूप अभ्यास तुम्हाला मी अगोदर सांगले होतो, त्यांनी त्यातला स्थळ आणि ऐकून होतं तिथं त्यांनी स्टडी केलं म्हणून आपल्या जो प्रस्ताव त्यांनी एक सादर केला. आणि आमच्या आता जशी मुंबई महानगरपालिकेची एक best कमिटी स्थापन आहे त्या कमिटी पुढे तो स्थापन केला. त्यावेळी जे चेअरमन आणि महाव्यवस्थापक मोलानी साहेब यांना तो सादर केला, तो आवडला त्यांनी, म्हणून 1956ला स्वतः पाटणकर साहेब, तत्कालीन महाव्यवस्थापक मोलानी साहेब आणि आणखीन जे काही चार अधिकारी होते बेस्टचे, ते जपानच्या दौऱ्यावर गेले होते 1956ला.
हम्म. हम्म. हम्म.
तिथून ते दौरा करून नंतर तिथला पूर्ण अंडरग्राऊंड मेट्रो त्यांनी दोन शहराला तिथल्या भेटी दिल्या होत्या. आणि त्यानंतर ते इकडे आल्यानंतर जपानची एक टीम, तुस्के म्हणून एक त्यांची ते अधिकारीची टीम होती, ते नाव माझ्या लक्षात आहे, तुस्के म्हणून. आणि त्यांनी जवळजवळ ते 6 आठवड्यामध्ये तो पूर्ण अहवाल तयार केला होता. मुंबई शहरातल्या वेगवेगळ्या ठिकाणाला भेटी देऊन तिथल्या प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्या मातीचा तिथल्या बोरिंग मशीन हे करून, बोरिंग मशीननी होल घेऊन मातीचा सर्वे करून त्याचा तो अहवाल त्यांनी तयार केला होता. आणि त्या हिसाने ते मॅप तयार करून प्रत्यक्ष काम ते लगेच सुरू होणार होतं.
खूप महत्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी की पाटणकर साहेब आणि त्यांची टीम ही 1956ला जपानला गेली आणि आपण समजा जर का हे व्यवस्थित अहवाल पाहिले तर आपल्याला असं लक्षात येईल की त्याच्यावर 1957 अशी तारीख आहे. म्हणजे एका वर्षामध्ये जाऊन आल्यानंतर त्यांनी त्याचे अहवाल जे होते ते तयार केले होते, त्याचं आरेखन जे होतं ते तयार केलं होतं. आत्ता आपण थोडंसं आत्ताच्या कालखंडामध्ये बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की अनेक अधिकारी अनेक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे दौऱ्यांवर जातात, त्यांचे अहवाल अनेकदा अस्तित्वातच येत नाहीत किंवा ते आले तर 5, 6, 10 वर्षांनी अस्तित्वात येतात. तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे की पूर्वीच्या काळातले अधिकारी हे किती व्यवस्थित पद्धतीने काम पाहत होते. एका वर्षामध्ये पूर्ण मेट्रोचा अहवाल आरेखनासह तयार होता. मला असं वाटतं की हे खूप महत्वाचं आहे. हा जो मेट्रो मार्ग होता ठरवलेला, म्हणजे सबवे रेल्वे ज्याला त्यावेळेला म्हटलेलं होतं, तर हा साधारण किती किलोमीटरचा होता आणि याचं बजेट काय होतं?
साधारणतः तो त्यावेळेचा जो प्रस्तावित मार्ग होता हा 13.5 किलोमीटरचा होता. आणि तो तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तो दोन स्टेजमध्ये होणार होता. तर एक होता त्याचा जो पहिला स्टेज होता तो 7.5 किलोमीटरचा होता आणि एक हे होता तो 6 किलोमीटरचा होता.
ओके. आणि याचं साधारण बजेट काय होतं त्यावेळेला?
टोटल दोन्ही मिळून एक हे होता 16.5 कोटीचं होतं आणि एक दुसरं होतं 12 करोड 54 लाखाचं होतं.
ओके, असे दोन्हीचं एकूण बजेट होतं त्यावेळचं.
दोन्ही बजेट होते.
आणि मग त्यावेळेला असं काही होतं का की अमुक वर्षांमध्ये हा आम्ही प्रकल्प पूर्ण करू? कारण मला असं वाटतं की त्याची जबाबदारी बेस्टकडे होती. म्हणजे त्यावेळची मेट्रो समजा जर का अस्तित्वात आली असती किंवा सबवे रेल्वे अस्तित्वात आली असती तर ती बेस्टने तयार केलेली असती, तर ती किती वर्षांमध्ये होणार होती?
बरोबर आहे. हा अंडरग्राऊंड मेट्रोचा प्रकल्प बेस्ट उपक्रम हा स्वतः राबवणार होता आणि तो 6 वर्षामध्ये पूर्ण करण्याचं ते आम्ही चॅलेंज स्वीकारलं होता.
बरोबर.
राहिला प्रश्न बजेटचा, तर मुंबई महानगरपालिकेच्या हमीने आम्ही तो कर्ज हे करणार होतो, बँकाकडून उभारणार होतो आणि त्याचे कर्जाची फेड हा बेस्ट उपक्रम स्वतः करणार होता.
बरोबर आहे.
आणि हा पहिला प्रकल्प SSP झाल्यानंतरचे बाकीचे आणखीन 2 स्टेपमध्ये जे याच्यामध्ये हा पुढच्या बाजूला जे म्हणजे मुंबई सेंट्रल पासून तर सायन इकडे माहीम बांद्र्यापर्यंत ते होणार होते असं.
पुढच्या बाजूला रेल्वे.
आणि टोटल म्हणजे पूर्ण हा मेट्रोचा 100 करोडचा त्याचा बजेट होता, पण पहिला जो होता हा जवळजवळ 24-24.5 करोड मध्ये तो होणारा प्रकल्प होता.
बरोबर. तर खूप महत्वाचं म्हणजे best उपक्रमातर्फे हा प्रकल्प राबवला जाणार होता. 6 वर्षांची हमी दिली होती की 6 वर्षांमध्ये हा प्रकल्प पूर्ण होईल, पण दुर्दैवाने असं झालं की हा प्रकल्प नंतर अस्तित्वातच आला नाही. तर त्याचं कारण काय होतं?
कारण की काय होतं, एक मुंबईकरांचंही दुर्दैव, ट्रॅम मार्ग जे आपल्या अगोदरची त्या best उपक्रमाची ट्रॅम व्यवस्था होती ही खिळखिळी झाली होती. ट्रॅम मार्ग एक तर तोट्यात चालू होते आणि त्याच वेळेस त्या एक घटना घडली होती की आपलं पाकिस्तान बरोबर युद्ध चालू होतं, त्यामुळे काही जे काय असल्यामुळे तेही कारण असते आणि ट्रॅम सेवा बंद होत आले, वेगवेगळे मार्ग बंद होत होते. फक्त नंतर तर 64ला तर ट्रॅम मुंबई शहरातून बंद झाले, पण त्याच्या अगोदरचे जे 32 ट्रॅम फाटे होते ते बंद झाले होते.
बरोबर.
म्हणून मुंबईकरांना बस सेवा ज्या हे होत्या, म्हणून तातडीची गरज म्हणून त्या काळचे जे प्रशासन होते आणि जे मुंबई महानगरपालिका यांनी बस खरेदी करण्याला प्राधान्य दिले, म्हणून पण हा प्रकल्पाला निधी उपलब्ध झाला नाही, म्हणून पण हा कदाचित तो साकारला गेला नाही.
त्यावेळेला देखील याचं आरेखन करताना आपण हा आरेखन व्यवस्थित बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की जुन्या मुंबईतल्या इमारती त्यांना धक्का लागणार नाही अशा पद्धतीने खालच्या बाजूला जाऊन म्हणजे भूमिगत जाऊन हा प्रकल्प अस्तित्वात येणार होता.
मेट्रो पासून तर गिरगाव चौपाटीपर्यंत ते तो पूर्ण ती गिरगावचा रोड आहे तो खूप अरुंद रोड आहे.
बरोबर.
पण त्यावेळेस आमच्या त्या अधिकाऱ्यांनी असं त्याची हे केलं होतं की तो दुमजली ती लाईन होणार होती ती याच्यापासून तर ठाकूरद्वार पासून तर गिरगावचा जो हे ना प्रिन्सेस स्ट्रीट आताची सध्या, तर तिथपर्यंत दुमजली मार्ग होणार होता.
बरोबर.
म्हणजे हे एक आणखीन एक खास वैशिष्ट्य आहे त्यावेळच्या याचं.
हे आपण जर का याचं आरेखन व्यवस्थित बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की ठाकूरद्वारचं जे स्टेशन आहे, जसं आता अंबादासजींनी सांगितलं की तिथे जागेची कमतरता आहे, तर त्याच्यामुळे एकावर एक असा रेल्वे मार्ग होता. म्हणजे खालून जाणारी रेल्वे आणि वरच्या बाजूनी येणारी रेल्वे, म्हणजे इथे डबल डेकर मेट्रो मार्ग हा ठाकूरद्वारला अस्तित्वात होता.
डबल डेकर बस मार्ग होता.
रस्त्याचा एक मोठा भाग असा काढला जायचा. एका बाजूला त्याला रिइन्फोर्समेंट म्हणतात, तर खालच्या बाजूला खणकाम करून ती रिइन्फोर्समेंट केली जायची, एका बाजूला दुसऱ्या बाजूला रिइन्फोर्समेंट केली जायची. दोन्ही बाजूला रिइन्फोर्समेंट झाली की याचा अर्थ हा मधला भाग जो आहे त्याचं तुम्ही खणकाम करू शकता.
हो.
ज्या वेळेला ही रिइन्फोर्समेंट खाली टाकली जायची त्यावेळेला त्याच्या वरच्या बाजूला कव्हर केलं जायचं, म्हणजे पत्रे टाकले जायचे. आणि हे पत्रे टाकले की वरच्या बाजूनी त्याच्यावरनं वाहतूक जाऊ शकते आणि खालच्या बाजूला काम सुरू राहू शकतं. अशा प्रकारची योजना याच्यामध्ये होती.
शिवाय काय केलं जायचं तर हे कट अँड कव्हर म्हणजे कट केलं, रिइन्फोर्समेंट टाकली, वरच्या बाजूला पत्रे टाकलेत की खालच्या बाजूला एक्सकवेशन म्हणजे खणकाम केलं जायचं आणि एक पूर्ण मोठा बॉक्स आपण या चित्रामध्ये बघतोय तसा केला जायचा. हा पूर्ण बॉक्स तयार झाला की त्याच्यानंतर खालच्या बाजूने त्याचं बेसचं काम जे आहे ते केलं जायचं. आता आपण यापूर्वीचे गोष्ट मुंबईचीचे भाग पाहिलेले असतील ज्याच्यामध्ये आपण आत्ताच्या मेट्रोचं काम कशा पद्धतीने चालू आहे ते पाहिलंय. तर त्याच्यामध्ये टनेल बोरिंग मशीन पुढच्या बाजूला जस जसं जातं तस तसं मागच्या बाजूला रिइन्फोर्समेंटचं काम केलं जातं आणि तो जो टनेलचा भाग आहे तो तयार केला जातो. आत्ताच्या याच्यामध्ये एक टेक्नॉलॉजी अशी वापरली आहे की ज्याच्यामुळे हे सगळं वॉटरप्रूफ झालंय आणि बाहेरच्या बाजूनी पाणी आलं तरी ते पाणी आतल्या बाजूला येणार नाही अशी सोय आहे. अगदी तशाच प्रकारची सोय 1956 साली हा जो अहवाल तयार केलाय याच्यामध्ये देखील आहे. म्हणजे पाटणकर साहेबांनी आणि इतर अधिकाऱ्यांनी बेस्टच्या जे अहवाल तयार केलेत त्याच्यामध्ये देखील या वॉटरप्रूफिंगची सोय आहे. त्यामुळे हे जर का आपण बघितलं पुढच्या चित्रामध्ये तर आपल्याला असं दिसतंय खालच्या बाजूला बेस तयार झालाय आणि अगदी शेवटच्या चित्रामध्ये आपल्याला पूर्ण बॉक्स तयार झालेला दिसतोय ज्याच्यामधनं मेट्रो धावणार आहे. तर हा संपूर्णच्या संपूर्ण बॉक्स हा देखील पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे, बरोबर आहे. त्यामुळे आपण हे आरेखन व्यवस्थित पाहिले, हे अहवाल व्यवस्थित पाहिले तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी सुरुवातीला कव्हरवरच लिहिलेल्या आहेत. त्यातल्या एकावर असं लिहिलेलं आहे की ड्रेनेजच्या लाईन्स किंवा वेगवेगळ्या यापूर्वी अस्तित्वात असलेल्या लाईन्स कुठे आहेत, काय आहेत, त्या पाहून त्या पद्धतीने या मेट्रोचं काम हे 60च्या दशकामध्ये होणार होतं. अंबादासजी, आपण आज इथे आम्हाला माहिती दिलीत मेट्रोच्या संदर्भात, ही जी सबवे रेल्वे आहे त्याच्या संदर्भातले पहिले अहवाल कोणते होते, काय होते, कसे होते या संदर्भातली आपण माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
तर मित्र हो, गोष्ट मुंबईचीच्या या भागामध्ये आपण मुंबईच्या या मेट्रोचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न केला. झालंय असं की आपल्या सगळ्यांना असं वाटतंय की गेल्या 9 वर्षांमध्येच मुंबईच्या मेट्रोच्या संदर्भातलं काम झालंय, पण आपण या भागामध्ये आता समजून घेतलं की प्रभाकर पाटणकर यांचं सर्वात मोठं आणि खूप महत्त्वाचं योगदान जे आहे ते या मुंबई मेट्रोच्या संदर्भात आहे. त्यांनी केलेलं आरेखन आहे, जे आरेखन समोर ठेवून आत्ताच्या मुंबईच्या मेट्रो मार्गाची रचना देखील केली गेली आहे. आपण पाहिलं स्टेशन्स कोणती होती, कशा प्रकारे मार्ग गेले, त्याच गोष्टींचा वापर हा आत्ताच्या मुंबईच्या मेट्रोसाठी देखील झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्व गोष्टींमध्ये बेस्ट उपक्रमाचं योगदान हे प्रचंड आहे. खरं तर आपण म्हणायचं असेल तर सिंहाचा वाटा हा बेस्ट उपक्रमाचा आहे. आणि खरं तर आपण बेस्टच्या या संग्रहालयाचे आणि इथले जे हे अधिकारी आहेत, पिंपळेजी आहेत किंवा गर्जे आहेत, यांचे मनापासून आभार मानले पाहिजेत की त्यांनी हा जो सगळा खजिना आहे हा आपल्या समोर, मुंबईकरांच्या समोर उघडा केला आहे. तर मित्र हो, यापूर्वीचे गोष्ट मुंबईचीचे बेस्टच्या संग्रहालया संदर्भातले भाग आणि त्याच्याच बरोबर मुंबई मेट्रोच्या संदर्भातले भाग हे पाहायला विसरू नका. Loksatta लाईव्ह यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. फक्त सबस्क्राईब करू नका, तर व्हिडिओ पाहिल्यानंतर ते लाईक करा आणि मित्रमंडळींसोबत शेअर देखील करा.